सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तीस सप्टेंबर महाअष्टमी आहे. महाअष्टमीच्या दिवशी कोणते उपाय करावे याचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. इच्छा प्राप्तीसाठी दिवा आणि नऊ गाठींचा कलावा कसा बनवावा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन, त्याचबरोबर घटाला कडकण्या आणि खिरेचा नैवेद्य, विड्याच्या पानाचा किंवा तांबुलाचा नैवेद्य, अष्टमीच्या सेवा देखील आपण बघितलेल्या आहेत. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी देवीला एक फळ म्हणजे कोहळा देखील अर्पण केला जातो. तो फोडला जातो देवीसमोर आणि त्यातला अर्धा भाग त्यावर कुंकू टाकून, गुलाल टाकून तो एका अशा जागेवर नेऊन टाकला जातो. म्हणजे बघा, त्या कोहळ्याला आधी तर प्रार्थना केली जाते की माझ्या घरात मधले जेवढे नकारात्मकता आहे, जेवढ्या काही नकारात्मक वाईट वृत्ती आहेत, आपल्या प्रत्येकामध्ये काही ना काही असतंच, तर ते सगळं या स्वरूपात निघून जाऊ दे म्हणून ते अर्ध अशा एखाद्या ठिकाणी टाकलं जातं की जिथे कुणाचा पाय लागणार नाही. आणि दुसरं जे अर्ध असतं ते दुसऱ्या दिवशी नेऊन टाकलं जातं. नेऊन टाकताना कुणाशी बोलत नाहीत, येताना देखील कुणाशी बोललं जात नाही, कारण आपल्या घरातली निगेटिव्हिटी आपण बाहेर जाऊन फेकत असतो. तर हा अष्टमीच्या दिवशी महा उपाय केला जातो जो की कोहळ्याचा असतो, की कोहळं आपल्या घरातली नजर बाधा, नजरदोष, नकारात्मकता बाहेर नेऊन टाकत असतं. झालं. या दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. म्हणजे कन्यापूजन हे सगळं आधी करून घ्यायचं आणि नंतर मग कोहळ्याचा उपाय तुम्ही करू शकता. कन्यापूजन, त्याचबरोबर खिरेचा नैवेद्य वगैरे, तांबूल वगैरे तुम्ही आधी करून घ्यायचं आणि नंतर मग कोहळा फोडायचा वगैरे ते नंतर करायचा उपाय. त्यानंतर आता बघा, सायंकाळच्या वेळी केलं तरी चालेल, जे मी आता तुम्हाला सांगणार आहे सेवा, किंवा सकाळी केली तरीही चालेल. संध्याकाळी केली तर जास्त सक्रिय राहतं, कारण कन्यापूजन केल्यानंतर लगेच ही सेवा करायची. सेवा काय आहे, लवंग घ्यायच्यात, अकरा लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक एक लवंग तुम्हाला देवीच्या चरणांजवळ अर्चन करायची आहे. आपण कुंकुमार्चन करतो ना तसं देवीच्या चरणांजवळ, तुमच्या कुलदेवतेचा टाक असेल ना, त्या टाकाजवळ एक एक लवंग तुम्हाला ठेवायची असते. आता बघा, अकरा लवंग काढून घ्यायच्या, एक लवंग हातावर घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. महालक्ष्मी अष्टकम मार्गशीर्ष महिन्यातली जी जी पोथी असते महालक्ष्मीची, त्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम आहे. अगदी एक ते दीड मिनिटं लागतो वाचायला, ज्या नवीन असतील त्यांना दोन, पण एक दीड मिनिटातच होऊन जातं. एक लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, देवीच्या चरणाजवळ ती लवंग अर्पण करायची, अर्चन करायची. दुसरी घ्यायची, परत म्हणायचं, परत अर्चन करायची. तिसरी घ्यायची, अशा अकरा वेळा घ्यायच्या आणि अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि देवीच्या चरणाजवळ ठेवायचं. आता तुम्ही म्हणसाल एकदम अकरा हातात घेते आणि अकरा वेळा म्हणते आणि अर्पण करून देते, असं नाही. एक घ्यायची, एक वेळा म्हणायचं, ठेवायची, परत दुसरी घ्यायची, म्हणायचं, ठेवायची, परत तिसरी घ्यायची, असं अकरा वेळा करत म्हणून देवीच्या चरणांजवळ ह्या लवंगा तुम्हाला अर्चन करायच्या असतात. आता ह्या आपण अर्चन केलेल्या आहेत, तर ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत, एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. बघा, महालक्ष्मी अष्टकमची अतिशय प्रभावी सेवा करून आपण ह्या अर्चन केल्या होत्या. लाल कपड्यामध्ये पोटली बांधून ह्या आपल्या कपाटात ठेवायच्या आहेत, तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे लाणं सोनं जिथं ठेवत असाल तिथं ठेवायचे आहे. गल्ल्यामध्ये ठेवलं, व्यवसाय असेल तिथे तरी चालेल, मात्र ठेवून दिलं झालं का नाही. खूप आपण आता मी बरंच ऐकलंय, बरेच जण काय करतात, पोटल्या पाटल्या एवढ्या जमा करतात लॉकरमध्ये, पण त्या काढायच्या सुद्धा असतात. फक्त ठेवायच्याच नाही तर त्या काढायच्या सुद्धा असतात, हे सुद्धा लक्षात असू द्या. आणि परत त्या सिद्ध करून ठेवायच्या असतात. आता ह्या ज्या अकरा लवंगा आपण तिजोरीमध्ये ठेवल्या, ह्या पुढच्या महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी काढायच्या. त्या तीन दिवसात तुम्ही दोन दोन करून कापुरासोबत जळायच्या. परत पौर्णिमेच्या दिवशी अकरा लवंगा घ्यायच्या आणि सेम अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. अकरा एक एक लवंग अर्चन करत करत महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं टाकाजवळ. दर दर पौर्णिमेला करायचं, दर महिन्याला. एकदाच केली सेवा म्हणजे सगळं झालं का नाही, त्याला सिद्ध करत राहावं लागतं. आता तुम्ही म्हणता जुन्याचं काय करावं, तर तुम्ही त्या दोन दोन अशा कापुरासोबत संध्याकाळच्या आपल्या घरामध्ये जाळू शकता. झालं. आता हे झालं होतं लवंगांचं अर्चन, जे की आपल्याला आपण तिजोरीमध्ये ठेवणार. आता अर्पण, अर्पण काय करायचं आहे, तर एक माळ बनवायची आहे. सात लवंगांची, नऊ लवंगांची, अकरा लवंगांची, एकवीस लवंगांची, जेवढी जमेल तेवढ्या लवंगांची गाठी पाडून एक माळ तयार करायची आणि ती आपल्या देवीला, कुलदेवतेच्या टाकाला, घटाला तुम्हाला घालायची आहे. स्क्रीनवर जो दिसतोय तो मागच्या वर्षीचा आहे, मी टाकाला घातली होती, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर आता हे आपण अर्पण केलंय, जी माळ आहे लवंगांची ती अर्पण केली, त्यामुळे अर्पण केलेली वस्तू आपल्याला घटाबरोबरच विसर्जन करायची आहे. बघा, अष्टमीला आपल्याला सगळ्यात आधी चार पाच वाजता तुम्हाला कन्यापूजन करून घ्यायचं आहे. जे काय खिरे वगैरेचा नैवेद्य असेल, कन्यांचं जे काय असेल ते करून घ्यायचं आहे. होम आपण नवमीला करणार आहोत, बरोबर. तर अष्टमीला आधी कन्यांचं पूजन, नंतर लवंगांचं अर्चन आणि नंतर लवंगांची माळ अर्पण, आणि त्यानंतर मग मी जो तुम्हाला कोहळा सांगितला, कोहळा आणायचा बाजारातून, मस्तपैकी धुवून स्वच्छ करून देवीच्या समोर, घटासमोर, देवघर असेल, घट असेल नसेल, दिवा लावला असेल नसेल, देवासमोर ठेवलं तरीही चालतं. तुम्हाला ते कापायचं असतं आणि त्याच्यावर एका याच्यावर तुम्हाला कुंकू टाकायचं असतं, एक देवीसमोर अर्पण करायचं असतं आणि म्हणायचं असतं की मी हे कापत असतानाच घरातल्या पुरुषांनी कापला किंवा स्त्रीने कापला तरी चालतं, की माझ्या घरातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी, वाईट विचार, कोणाची नजरबाधा, नजरदोष सगळं काही मी या मध्ये कापत आहे आणि त्यातला एक भाग देवीला अर्पण करायचा.
आणि दुसऱ्या दिवशी तो अर्पण केलेला घटाबरोबर विसर्जन करायचा. आणि जो एक भाग आहे ज्यावर आपण कुंकू आणि गुलाल टाकला तो पिशवीत घालून घेऊन जायचं. नदीत तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा काही कॅनल वगैरे असेल तर तिथे टाकू शकता, किंवा मग अशी मोकळी जागा की जिथे कुणाचा पाय पडणार नाही. जाताना कुणाशी बोलायचं नाही, येताना कुणाशी बोलायचं नाही, घरात येताना पाय धुवून यायचं आणि देवीजवळ येऊन परत क्षमा याचना करायची, चूक भूल झाली असेल तर माफ कर म्हणायचं. हे संपूर्ण अष्टमीला करायचं. नवमीच्या दिवशी घट उठत असतात, तर जेव्हा नवमीच्या दिवशी घट उठतात तेव्हा तुम्ही घटाबरोबर तो विसर्जन करा, किंवा मग तो राहिलेला कोणा तुम्ही दुसऱ्या दिवशी आता संध्याकाळी घट उठणार समजा नवमीला, तर तुम्ही सकाळीच आंघोळीच्या आधीच तो उचलून एखाद्या मोकळ्या जागेवर झाडाच्या खाली वगैरे नेऊन टाकू शकता. किंवा मग बघा नवमीच्या होमामध्ये देखील तो अर्धा कोहळा नेऊन टाकला जातो. पण कसं असतं ना, आजकाल मंदिरांमध्ये खूप चौकशी करतात की काय टाकत आहे काय नाही. जरी आपण देवाचं करत आहे, जरी आपण मनाभावापासून फक्त सेवाच करत आहोत तरी सुद्धा प्रश्न विचारणारे खूप असतात. त्यामुळे जर तो कोहळा जर तुम्हाला जर हवनात टाकायला मिळत असेल मंदिरातला तर तुम्ही टाका, नाहीतर एखाद्या जागेवर नेऊन टाकला तरीही चालेल. तर ही अशी अष्टमीची सेवा. त्याचबरोबर बघा कन्यापूजन कसं करावं, होम कसं करावा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला होम कसा करावा मी हे एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही तो बघू शकता. नवमीला आपल्याला होम करायचा असतो. अतिशय सुंदर वाटेल तुम्हा सगळ्यांना, तुम्ही आवर्जून ह्या सेवा नक्की करा.